समाजातील व्यसन, बेरोजगारी आणि मधुमेह यांसारख्या समस्या वाढत आहेत. या समस्यांमुळे केवळ व्यक्तीच नव्हे, तर संपूर्ण समाज आणि देशाचेही मोठे नुकसान होत आहे. समर्थ सोशल फाउंडेशन ही संस्था 2015 पासून व्यसनमुक्ती आणि मधुमेह मुक्तीसाठी कार्यरत आहे. आजपर्यंत हजारो लोकांनी आमच्या मदतीने व्यसनमुक्त जीवनाचा मार्ग निवडला आहे. तसेच अनेकांनी मधुमेहावर नियंत्रण मिळवत निरोगी जीवन जगण्यास सुरुवात केली आहे. व्यसन विकून काही लोक लाखो कोटींची कमाई करतात, पण आम्ही लोकांना व्यसनमुक्त करून आणि त्यांचे आरोग्य सुधारून आर्थिक संधी उपलब्ध करून देत आहोत. समाजसेवेबरोबरच आर्थिक स्थैर्य मिळवा. लोकांच्या आशीर्वादाने आणि तुमच्या प्रयत्नाने उत्पन्न वाढवा. आरोग्य, प्रतिष्ठा आणि आर्थिक विकास एकाच वेळी मिळवा. समाजासाठी काहीतरी चांगले करायचे आहे का? आपले आर्थिक स्तर उंचावायचे आहे का? तर आजच संपर्क करा. दिगंबर पाटील, regional officer. 9561069091, 9404130580. धन्यवाद.